काल श्री चारशे वीस संजय राजाराम राऊत यांनी जे खोटे नाटे आरोप सन्मान्य किरीट सोमय्याजी आणि त्यांच्या पत्नीवर जे केले होते, त्या संदर्भात कोर्टाने पंधरा दिवसाची शिक्षा त्यांना ठोकवली आणि त्यांना दंडही भरायला लावला. याचा अर्थ आहे की परत एकदा सिद्ध झालेला आहे की हा भामटा आणि झाकणझुल्या जे सकाळी उठून जे आरोप करतो, जे सकाळी उठून भुंकतो, त्याच्यामध्ये काही तथ्य नस काही तथ्य नसतं, सगळे खोटे आरोप असतात. कारण हे काय पहिल्यांदा त्याला माफी मागायला लागली नाहीये. काल कोर्टामध्ये या संजय राजाराम राऊतचा वकील अक्षरशः हातापाय जोडत होता की माझ्या क्लायंट संजय राजाराम राऊतला अटक करू नका, गिडगिडत होता. मी ऐकलं याची चड्डी पिवळी आणि याला घाम आलेला आणि बाहेर येऊन मोठा छाती धडकून बोलत होता, परवानगी नाही म्हणून. आणि कोर्टा नाहीतर कोर्टाचा ह्याला ह्याचा कोणी व्हिडिओ अगर दाखवला असता तर हा किती मोठा भुरट्या आहे, किती मोठ्या घाबरट आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला दिसलं असतं. नुसतं सकाळी उठून खोटे नाटे आरोप करायचे आणि स्वतःच्या नावाने ब्रेकिंग न्यूज चालवायची आणि उद्या कोर्टात गेल्यानंतर तिथे गिडगिडायचं, तिथे माफी मागायची, तिथे नाक रगडायचं आणि दुसऱ्या दिवशी उठून तशाच बोंबलत बसायचं. ही जी काय ह्याची नाटकं आहेत ना, ती आता महाराष्ट्र ओळखायला लागलेला आहे. कालच्या प्रकरणावरून एवढंच कळलं की हे हा जो काय आरोप करतो, भारतीय जनता पक्ष असो किंवा आमचे महायुतीचे मित्र पक्ष असो, कोणावरही आरोप केल्यानंतर सगळे आरोप खोटे नाटे असतात, नुसतं त्या दिवशीच्या बातमीपुरते असतात, त्याच्या पलीकडे त्या आरोपाला काही तथ्य नसतं. म्हणून ह्याला ह्याचे घरचे गांभीर्याने घेत नाही. म्हणून महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या जनतेने आणि महाराष्ट्रातल्या आमच्या मीडियाच्या मित्रांनी किती गांभीर्याने यापुढे घ्यायचं याबद्दल थोडा विचार करावा.